शब्द दिल्याप्रमाणे आंबेओहोळच्या पाण्यावरच कडगाव पाणी योजना पूर्ण केली. आता ही संपूर्ण योजना सोलरवर करून ग्रामपंचायतीचे लाईट बिल झिरो करणार. अन अजून एक, कडगावची लक्ष्मी यंदा सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यावर खेळणार. नामदार हसन मुश्रीफ यांनी केलीय कडगावमध्ये आश्वासनाची खैरात.
मी 15 वर्षापूर्वी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून आलो आणि मी उन्हाळ्यामध्ये होणारी आपली सर्वांची अडचण पाहिलेली होती. अनेक वेळा आपण बोरवेलची मागणी करायची, फाउंडेशनच्या वतीनं बोरवेल मारणं, त्यातून तात्काळ पंप बसवणं, ही काम या सर्व काळामध्ये आपण केलं. परंतु सगळ्यात मोठं काम माझ्या हातून झालं की हे आंबेओहोळ प्रकल्प हा पूर्ण झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं आपल्याला शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला नव्हता. दरम्यान मधल्या काळामध्ये हा पाण्याची योजना हिरण्यकेशी नदीपासून आणावी अशा प्रकारचा प्रस्ताव होता. मी त्यावेळा ग्रामपंचायतीला सांगितलं की या वर्षभरामध्ये मी आंबेओहोळ प्रकल्प मार्गी लावण्याचं वचन दिलेलं आहे, ज्याचा उल्लेख सतीश पाटलांनी आपल्या भाषणात केला की आंबेओहोळ प्रकल्प ह्या वर्षी मी मार्गी लावलं नाही, मी जर या वर्षी पाणी जर आणलं नाही तर विधानसभेची मतं मागायला मी कोणाच्या दारात जाणार नाही, अशा प्रकारचं मी वचन दिलेलं होतं. त्यामुळे ती योजना आपण रद्द करावी आणि होणाऱ्या या आंबेओहोळ प्रकल्पातूनच आपण या कडगावला पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटवू. आणि मला आज मनापासूनच आनंद आहे, अतिशय सुसज्ज फिल्टर हाऊस आपण बांधलं, 8-8.5 कोटी पाण्याचा आपण जलजीवन योजनेचा डिस्ट्रीब्युशन आणि मुख्य पाईपलाईन जॅकवेलचं काम आपण केलं आणि हे सगळं सोलरवर आता करायचा आपला मानस आहे. होणार नाही अशी व्यवस्था मी करून देईन असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि आपल्या गावामध्ये आता महालक्ष्मीची यात्रा आहे, 10 वर्षांनी ही यात्रा येणार आहे. म्हणजे 10 वर्षांनी तुम्ही माह्याबाहेर जाऊन जेवत होता, आता दुसरे लोक तुमच्याकडे 10 वर्षांनी येणार आहेत. म्हणून आपली सगळी तयारी जे सुरू आहे. मी कॉन्ट्रॅक्टरला मग सूचना केलेली आहे की हा गावातला रस्ता आता मुख्य रस्ता जो व्हायला लागलेला आहे तो सुद्धा आपल्या यात्रेपूर्वी करावा, यासाठी मी अधिकाऱ्यांची कॉन्ट्रॅक्टरची बैठक घेईन आणि तुम्हाला या यात्रेमध्ये कसलाही त्रास होणार नाही. लक्ष्मी खेळवायला सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती खेळेल असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला सर्वांना देतो. येणाऱ्या लक्ष्मी यात्रेच्या तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.